समुपदेशन आणि मानसिक आरोग्य प्रगत पदविका. समुपदेशन शिक्षणाचे महत्त्व. आपलं दुखणं मानसिक आहे असे वारंवार कुणास म्हटले की मानसिक शब्दाची भीती वाटू लागते. आज मानसिक शब्द विचित्र पण सहजतेने उच्चारला जात असल्याने त्याबद्दल वेगवेगळ्या भावना जुळल्या जातात. प्रत्येक क्षेत्रात वाढत असलेली स्पर्धा, कामाचा अतिरेक ताण, बदलत चाललेली जीवनशैली यामुळे मानसिक आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. शिवाय हातात आलेल्या स्मार्टफोनमुळे सोशल मीडियाचा अविवेकी वापरसुद्धा यास कारणीभूत ठरत आहे. मनातील चलबिचल, घालमेल, चिडचिडेपणा, मूड ऑफ होणे, भीती, नैराश्य आदी समस्या मानसिक अस्वास्थ्य किंवा अनारोग्य सदरात मोडतात. अशावेळी एका निपुण समुपदेशकाची आवश्यकता असते. जगात शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, ITI व अन्य क्षेत्रातील व्यक्तींची जितकी आवश्यकता आहे तितकी समुपदेशकाची आहे. त्या अनुषंगाने समुपदेशनाचे महत्त्व लक्षात घेता उत्तम समुपदेशनाचे शिक्षण देणाऱ्या महाविद्यालये, विद्यापीठाची आवश्यकता जास्त प्रमाणात भासणार आहे. ही गरज लक्षात घेता महाराष्ट्रातील अग्रणी विद्यापीठ यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक आणि राजयोग शिक्षण आणि शोध प्रतिष्ठान शिक्षण प्रभागाच्या मार्फत समुपदेशन आणि मानसिक आरोग्य प्रगत पदविका हा अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला आहे, ज्याला इंग्रजीत Advance Diploma in Counselling and Mental Health असं म्हटलं जातं. आता याच्यामध्ये करिअर म्हणजे केवळ पैसा कमावणे नव्हे. एखादी व्यक्ती पदवी अथवा नोकरी मिळवली म्हणजे करिअर झाले असं समज बऱ्याच जणांचा असतो. करिअर, शिक्षण घेणे याकडे पैसा कमावणे या एकाच उद्देशाने पाहिले जाते. मात्र यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास होतो याकडे बहुतेक लोकांचे दुर्लक्ष असते. तेव्हा करिअरची निवड करताना आपल्यातील छंदाला करिअर बनविण्यास आपण यात निपुणता प्राप्त करू शकतो. आपण ठरविलेल्या क्षेत्रात योग्य शिक्षण प्राप्त केल्यास उत्तम करिअर घडू शकते. योग्य अभ्यासक्रमामुळे आपले व्यक्तिगत जीवनमान सुधारते, मानसिक स्वास्थ्य मिळते, आपल्यातील सकारात्मक बदल घडतात. समुपदेशनातील करिअरच्या संधी. हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर आपणातील समुपदेशनाचे कौशल्य प्राप्त होते. विविध संस्थांमध्ये नोकरी, रोजगारांच्या संधी यामध्ये निश्चित मिळतात. आपल्याकडे एखादी पदवी असल्यास ज्या पदवीसाठी आपण अर्ज केलेला असेल त्याच्या जोडीस समुपदेशनातील प्रगत पदवीमुळे आपली शैक्षणिक पात्रता उजवी ठरते. केवळ नोकरीच्या संधीतच नव्हे तर आपल्या एखाद्या नामांकित मनोविकार तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ, वरिष्ठ समुपदेशक, सहाय्यक म्हणून सुद्धा काम आपण करू शकता. अभ्यासक्रम कोण करू शकतो? समुपदेशन आणि मानसिक आरोग्य प्रगत पदविका हा अभ्यासक्रम शिक्षक, डॉक्टर, परिचारिका, सामाजिक कार्यकर्ते, जनसंपर्क अधिकारी, पत्रकार, समाजकार्य आणि समाजशास्त्राचे अभ्यासक, अशासकीय सामाजिक संस्थांचे सभासद, कार्यकर्ते, कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि इतर क्षेत्रातील काम करणाऱ्या आणि समुपदेशन करण्याची आवड असलेले असे सर्व हा अभ्यासक्रम करू शकतात. अभ्यासक्रमात काय असेल? तर एक वर्षीय प्रगत पदविका अभ्यासक्रमामध्ये विविध घटकांवर मार्गदर्शन मिळणार आहे. त्यात समुपदेशनाची मूलतत्वे, आरोग्य आणि कल्याणासाठी समुपदेशन, समुपदेशन आणि मानसिक आरोग्य, आरोग्यसेवा, आहार व प्रतिबंधात्मक पद्धती, सुधारित जीवनशैली आणि आदी विषयावर मार्गदर्शन असून प्रात्यक्षिक कार्याचा भाग म्हणून समुपदेशनातील व्यावहारिक घटनांचा अभ्यास व सराव असणार आहे. थोडक्यात एका वर्षाच्या कालावधीत समुपदेशनातील मूलभूत संकल्पनेबरोबर अभ्यासक्रम आणि सराव देखील विद्यार्थ्यांना मिळणार असल्याने एक उपयुक्त अभ्यासक्रम म्हणून हा योग्य पर्याय आहे.
अभ्यासक्रमासाठी प्रवेश कुठल्याही विद्याशाखेचा पदवीधर यास प्रवेश घेऊ शकतो. अभ्यासक्रमासाठी ऑनलाईन प्रवेश घेता येणार असून यासंबंधी या वेबसाईटवरती अभ्यासक्रमाची माहिती खाली लिंकमध्ये दिलेली आहे. प्रवेश संदर्भातील सूचना उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी स्टडी केंद्राला संपर्क साधा. पत्ता आहे plot number 42, Cooper colony, Sadar Bazar, Satara. Mobile number 7588378520. Study code number 64105.